कुटुंबामध्ये विसंवादाची उदाहरणं सध्या तर खूप वाढत आहेत आणि विसंवाद, पतीपत्नींची भांडणं, त्याच्यामुळे घटस्फोट, या सगळ्याचा विचार करताना रामायणातलं एक वाक्य मला सर्व तरुण मुला मुलींना आणि कुटुंबाला, म्हणजे ज्येष्ठ सुद्धा त्याच्यामध्ये, यांना घरामध्ये लिहून ठेवावं असं वाटतं. भांडणाचं कारणच नाही. म्हणजे तो कांचन मृग पाहिल्यानंतर सीतेला त्याच्याविषयी अभिलाषा निर्माण झाली आणि प्रभू रामचंद्र तिला समजवत होते, अगं नाही, तो कांचन मृग आहे, आपल्याला गरज नाही, आपण वनवासात आहोत, त्याच्या नादी लागू नको. बराच वेळ चर्चा झाली, कांचन मृगाकडे नाही जायचं, तुला कांचन मृगाची आवश्यकता नाही, हे प्रभू रामचंद्रांनी समजवलं. सीता हट्ट धरून बसलेली आहे. आणि ह्या सगळ्या चर्चेचा शेवट करताना वाल्मिकी म्हणतात, शेवटी सीता म्हणाली, यद रोचते तत्कुरु. मला वाटतं घरामध्ये लिहून ठेवा, भांडणाचं कारणच नाही ना. यद रोचते तत्कुरु, आता तुम्हाला जे पटेल ते करा, पटेल ते करा, यद रोचते तत्कुरु. आजही अनेक परिवारांच्या मध्ये एवढे एक वाक्य अनेक प्रसंग आणि अनेक भांडणं सोडवू शकतं, निर्माणच होऊ शकत नाही. वादावादी झाली की म्हणून टाकायचं यद रोचते तत्कुरु.